नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, भक्ती कृष्णाला समजावून सांगत असते. कृष्णा रांगड्या गड्यासारखी चालत चालत दुष्यंतच्या रूम मध्ये जाऊ लागते. भक्ती तिला थांबवते आणि म्हणते, कृष्णे हे काय करतेस तू? आताच तुला सांगितलंय ना, असं रांगड्या गड्यासारखं नको चालूस. एकदम नवीन नवरीसारखी ठुमकत ठुमकत मांजरीच्या पावलांनी दुष्यंत सरकारांच्या खोलीत जायचं, नव्या नवरीसारखं लाजायचं. पण कृष्णाला काहीच समजत नाही. भक्ती तिला मांजरेच्या पावलांनी म्हणजे कॅटवॉक करत कसं चालायचं ते शिकवते. कृष्णा कशी बशी कॅटवॉक करू लागते, पण ती धडपडून पडणार. तेवढ्यात भक्ती तिला सावरते. भक्ती तिला म्हणते, असा कॅटवॉक करायचा, मांजरीच्या पावलांनी चालायचं, म्हणजे धडपडायचं नाही, नाहीतर मधुचंद्राऐवजी तुझा हातपाय तुटायचा आणि तुझं अधुचंद्र व्हायचं. तर कृष्णा म्हणते, भावा मला हे काहीच कळत नाहीये, कशाला मांजराच्या पावलांनी चालायचं आणि मी मांजर म्हणजे दुष्यंत सरकार बोका की काय? भक्ती खूपच चिडते आणि म्हणते, गप्प बस, फालतूची विनोद करू नकोस आणि मी जसं सांगते तसंच कर. आज तुझ्या लग्नाची पहिली रात्र आहे आणि अशा रांगड्या गड्यासारखी तुझ्या नवऱ्याच्या खोलीत जाणार आहेस का? नव्या नवरीसारखं लाजायचं, तसंच वागायचं. एक काम कर, सगळ्यात आधी दुष्यंत सरकारांच्या खोलीत गेली तर त्यांच्या आधी पाया पड, त्यांचा आशीर्वाद घे आणि मग त्यानंतर त्यांच्याशी प्रेमाने वाग, नव्या नवरीसारखं लाज. कृष्णा हे सगळं काही गपगुमान ऐकत असते. दुसरीकडे बाळजाबाईचा मात्र जळफळाट होत असतो. बाळजाबाईला आठवतं की आज सकाळी काय घडलं, लोकांनी कृष्णाचा आज सन्मान कसा केला, आपल्याऐवजी तिला मान दिला, तिला हा सन्मान दिला आणि आज संध्याकाळी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमात काय घडलं, कृष्णाने दिवट्या कशा नाचवल्या, हे सगळं काही तिला आठवत असतं आणि तिचा जबरदस्त जळफळाट होत असतो. तिला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. कृष्णा ही सून बनून आपल्या घरात आली आणि आज दुष्यंत आणि तिची लग्नानंतरची पहिली रात्र आहे, मधुचंद्राची रात्र आहे, हे काही तिला सहन होत नसतं. त्याच वेळेस आढळराव तिथे येतात. आढळराव म्हणतात, जाम उकडायलय, कुठे वनवा पेटलाय का ज्वालामुखी फुटलाय? आढळरावांचा हा टोमणा ऐकून बाळजाबाई आणखीनच चिडते. आढळराव तिच्या जवळ येतात आणि म्हणतात, बाळजाबाई मला माहिती कृष्णा या घरात सून म्हणून आली, दुष्यंतची बायको बनून आली, हे तुम्हाला काही सहन होत नाहीये आणि तुम्ही तिच्या विरुद्ध काय कट कारस्थान करताय? मी थोडंसं बाजूला गेलो आणि तुम्ही इतकं घाण कारस्थान तिच्या विरोधात केलं का? बाळजाबाई चिडूनच म्हणते, आणि तुम्ही लगेच ते कारस्थान ऐकलं आणि माझ्या विरुद्ध कट तयार केला.
त्या कृष्णेला वाचवलं. तर आढळराव म्हणतात, शपथ मी नाही तिला वाचवलं. हे बघा, मी मान्य करतो, मी तिला फोन केला होता, तिला सांगण्याचा प्रयत्न केला होता की खाली उतरू नको, पण तिने माझा फोन उचललाच नाही. हे सगळं काही देवी आईंनी केलंय. देवी आईने तिला वरच थांबवलं आणि आपल्या छोट्या बाई पडल्या. देवी आईने त्या निष्पाप जीवाला वाचवलं आणि खाली उभ्या असलेल्या सगळ्या पापी लोकांना त्यांच्या पापाची शिक्षा दिली. बाळजाबाई चिडूनच म्हणते की खरं का, घरचा बेंदी कसा असतो हे तुमच्याकडून शिकून घ्यायला हवं. तुम्ही घरच्या माणसांना नेहमीच त्रास देता. मला आजपर्यंत तुम्ही कधी सुखाने जगून दिलंय की आता जगू देणार आहात? तुम्ही नेहमी माझ्या विरोधात कट कारस्थानच केली आहेत. आढळराव म्हणतात, मी तुम्हाला सुखी जगू दिलं नाही का? तुमच्या विरोधात कट कारस्थानं केली का? ए बाळजा, अगं मला वाटलं असतं ना तर मी तुझा खरा चेहरा कधीच जगासमोर आणला असता आणि तू या पंचक्रोशीच्या बाहेर गेली असती. आजही मी ठरवलं ना तर मी तुझा खरा चेहरा संपूर्ण गावासमोर आणेन, नाहीतर पूर्ण जगासमोर आणेन आणि कोणी तुला दारात सुद्धा उभं करू देणार नाही. सगळे तुला पंचक्रोशीच्या बाहेर हाकलून लावतील. आणि एक लक्षात ठेवायचं, कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न हे देवी आईच्या इच्छेमुळे झालंय आणि त्या इच्छेविरुद्ध जाण्याचा प्रयत्न करू नको. कृष्णा आणि दुष्यंतचा संसार मोडण्याचा, कृष्णाला या घराबाहेर काढण्याचा विचार मनातून काढून टाक, कारण त्या देवी आईची काठी चालली ना तर होत्याचं नव्हतं होईल आणि तुला ते खूप जड जाईल, हे लक्षात ठेव. मला काय म्हणायचं हे समजलंच असेल ना तुला? विषय संपला असे बाळजाबाईचे डायलॉग मारून आढळराव तिथून निघून जातात. बाळजाबाई गप्प बसून सगळं काही ऐकून घेते. तिला खूप राग आलेला असतो. तर इकडे भक्ती कृष्णाला कॅटवॉक कसा करायचा, मांजरीच्या पावलांनी कसं चालायचं हे शिकवत शिकवत दुष्यंतच्या रूम बाहेर घेऊन येते आणि म्हणते, कृष्णे हे तर तुला थोडं थोडं जमायले, आता पुढचं सांगते. नव्या नवरीने कसं लाजायचं असतं, तुला नव्या नवरीसारखं तर लाजता येतच नसेल. भक्ती म्हणते, हा ग्लास पकड, हा ग्लास पकड म्हणून भक्ती चक्क कृष्णाला नवी नवरी कशी लाजते हे दाखवते आणि सगळं खूपच कॉमेडी असतं. कृष्णा हे सगळं काही पाहते आणि म्हणते, भक्ती पुन्हा एकदा दाखव नवी नवरी कशी लाजते ते. भक्ती चेहऱ्यासमोर दोन्ही हात पकडते मान खाली झुकवते, नजर खाली झुकवते आणि नजर वर करून हसते आणि म्हणते, नवीन नवरी अशीच लाजते, आता तू करून दाखव. कृष्णा भक्तीने जसं केलं होतं तसंच करून दाखवते, नव्या नवरीसारखं लाजून दाखवते. तेव्हा भक्ती म्हणते, कृष्ण एवढीच लाज, नाहीतर तुझ्या नवऱ्याला लाज वाटेल अशी लाजतेस तू. कृष्णा हसू लागते. भक्ती तिच्या हातात हा दुधाचा ग्लास देते आणि म्हणते, कृष्णे खरंच खूप गोड दिसायलीस तू. मी जे जे शिकवलं ते सगळं काही खोलीमध्ये जाऊन करायचं आणि दुष्यंत सरकारांना अहो जावं करायचं, नाहीतर म्हणशील काय बुंगाट पाहुणं. कृष्णा हसू लागते. तर भक्ती तिला समजावून सांगते की सगळं काही लक्षात ठेव आणि आता खोलीत जा. आज तुझी मधुचंद्राची रात्र आहे, तुझ्या नवीन संसाराला नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे, इथेच नको थांबू, जा असं म्हणून ती कृष्णाला रूम मध्ये जायला सांगते. कृष्णा खूपच घाबरलेली असते. देवी यांचं ती स्मरण करते आणि दबक्या पावलांनी रूम मध्ये जाण्यासाठी निघते. भक्तीला खूप आनंद झालेला असतो. तर इकडे जयकांतचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. जयकांत दारू पित असतो आणि म्हणतो, कृष्णे तू फक्त माझी होतीस, माझी आहे आणि माझीच राहणार आहेस, पण या दारूमुळे तू माझ्यापासून दूर गेली असं म्हणून तो दारूची बाटली फोडून टाकतो आणि म्हणतो, आज तुझ्यामध्ये आणि दुष्यंतमध्ये काहीही झालं तरी सुद्धा तुझ्यावरचा माझा हक्क हा कधीच कमी होणार नाही. कृष्णा फक्त माझी होती, माझी आहे आणि माझीच राहणार आणि काही जरी झालं तरी मी तुला मिळवणारच, तीही अति प्रचंड वेगाने असं म्हणून जयकांत दुष्यंत आणि कृष्णाला वेगळं करून कृष्णाला पुन्हा एकदा मिळवण्याचा निश्चय करतो. तर दुसरीकडे दुष्यंत हा त्याच्या खोलीत असतो. तो सुद्धा खूपच टेन्शन मध्ये असतो. तेवढ्यात कृष्णा दुधाचा ग्लास घेऊन दुष्यंतच्या रूम मध्ये येते. तेवढ्यात कृष्णा दुधाचा ग्लास घेऊन दुष्यंतच्या खोलीत येते आणि दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार भक्ती म्हणत होती, आजचा दिवस म्हणजे आजची रात्र आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. मधुचंद्राची रात्र असते ही. मी तुमच्यासाठी दूध घेऊन आलीये, दूध गरम आहे, तुम्ही पिऊन घ्या. तर दुष्यंत म्हणतो, कृष्णा एवढे गजरे लावायची काय गरज होती, किती उग्र वास येतो, मला तो सहन होत नाहीये. पण कृष्णा म्हणते, मला नव्हते लावायचे, मला पण नाही आवडत, पण भक्ती म्हणाली गजरे लावा म्हणून मी हे गजरे लावले. तुम्हाला खूप त्रास होतोय का ह्याचा? ती आता फुलं आहेत ना, फुलांचा वास तरी येणारच ना. दुष्यंत खूपच अस्वस्थ असतो आणि तो बेडवर जाऊन बसतो.
त्याला खूप घाम सुद्धा येत असतो आणि तो विचार करतो की आईच्या शब्दासाठी मी हे लग्न तर केले, पण आता हे नातं कसं निभावू, या कृष्णाला कसं समजावून सांगू. कृष्णा दुधाचा ग्लास टेबलवर ठेवून देते आणि दुष्यंतच्या बाजूला जाऊन बसते. दुष्यंतला कृष्णाने लावलेल्या गजऱ्याचा वासाचा खूप त्रास होत असतो, ते सहनच होत नाही. तो कृष्णाकडे पाहतो तेव्हा कृष्णाला वाटतं की दुष्यंत सरकार आपल्याकडे प्रेमानेच पाहतायत. एकदा तो नजर बाजूला करतो तर एकदा कृष्णा नजर बाजूला करते. कृष्णा खूपच लाजते. दुष्यंत कृष्णापासून दूर जाऊन उभा राहतो. कृष्णा त्याच्याकडे एक नजर प्रेमाने पाहते. दुष्यंत त्याच वेळेस वळून पाहतो आणि तो सुद्धा कृष्णाच्या सौंदर्यामध्ये हरवून जातो. तिच्याकडे प्रेमाने पाहतो. कृष्णा लाजते, नजर खाली झुकवते. दुष्यंत तिच्या जवळ येतो आणि चक्क कृष्णाचा हात हातात घेतो. कृष्णा त्याच्याकडे पाहू लागते. ती खूपच घाबरलेली असते, पण दुष्यंतच्या नजरेत पहिल्यांदाच कृष्णासाठी प्रेम दिसत असतं. दुष्यंत कृष्णाचा हात हातात घेतो आणि त्यानंतर तिच्या खांद्यावरचा साडीचा पदर बाजूला करतो. कृष्णा आणखीनच लाजते. त्यानंतर दुष्यंत तिचा हात जवळ घेतो आणि तिच्या हातावर किस करतो. कृष्णा खूपच लाजत असते. दुष्यंत तिच्या चेहऱ्यावर हात ठेवतो आणि तिच्या केसांमध्ये जे गजरे माळलेले असतात ते गजरे बाजूला काढून ठेवतो. तो तिच्याकडे खूप प्रेमाने बघत असतो. कृष्णा सुद्धा खूप लाजत असते. ते दोघेही बेडवर झोपतात. दुष्यंत कृष्णाच्या जवळ येतो आणि चक्क तिला घट्ट मिठी मारतो. कृष्णाने डोळे बंद केलेले असतात. हे सगळं तिलाही खूप आवडत असतं आणि ती डोळे उघडते आणि म्हणते, पूजे, जे तुझं होतं ते आता माझं झालंय आणि ते सुद्धा कायमचं. त्यामुळे दुष्यंतपासून दूर राहायचं. त्यामुळे तेवढ्यात पूजा झोपेतून खडबडून जागी होते. हे सगळं जे काही घडलेलं असतं ते पूजाचं स्वप्न असतं. कृष्णा आणि दुष्यंत बरोबर हे सगळं काही खरोखर घडलेलं नसतं. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या जवळ आले. दुष्यंतने कृष्णा बरोबर आता जे काही केलं ते सगळं काही पूजाचं स्वप्न असतं. पूजा खूपच घाबरलेली असते आणि म्हणते, दुष्यंत, मी तुला त्या कृष्णाची नाही होऊ देणार. त्या भिकारड्या कृष्णेला तुला नाही मिळू देणार. तुला हे सुख नाही मिळू देणार. मी आत्ताच्या आता तुझ्या जवळ येते आणि तुला माझ्याकडे पुन्हा वळवण्याचा प्रयत्न करते. आपल्यात जे प्रेम होतं त्याची आठवण तुला करून देण्याचा प्रयत्न करते. तू फक्त माझा आहे आणि माझाच राहशील.
मी आत्ताच्या आत्ता तुझ्याजवळ येते, असा विचार पूजा करत असते. तर इकडे दुष्यंत आणि कृष्णाच्या रूममध्ये हे दोघेही अजून एकमेकांपासून दूरच असतात. कृष्णाला भास होतो की दुष्यंतने तिला स्पर्श केलाय. ती म्हणते, दुष्यंत सरकार हे काय करताय? ती बाजूला वळून पाहते तर दुष्यंत दूरच उभा असतो आणि तिला तिचा झालेला गैरसमज समजतो. दुष्यंत सुद्धा खूपच घाबरलेला असतो. तो मनातल्या मनात विचार करतो आणि म्हणतो, मी हे काय करतोय? तेवढ्यात कृष्णा त्याच्या जवळ येते. कृष्णा जवळ आल्यामुळे पुन्हा एकदा त्याला त्या गजऱ्याचा त्रास होऊ लागतो आणि दुष्यंतला एकानंतर एक शिंका येऊ लागतात आणि तो कृष्णाला म्हणतो, कृष्णा मला या फुलांचा खूप त्रास होतोय, आत्ताच्या आत्ता हे गजरे काढ आणि डस्टबिन मध्ये फेकून दे, नाहीतर मला अशा शिंका येतच राहतील. कृष्णा म्हणते, डस्टबिन म्हणजे काय? तर दुष्यंत तिला सांगतो की कचऱ्याची टोपली आहे, कचऱ्याची पेटी आहे तिथे, त्याच्यामध्ये टाकून दे, मला या फुलांचा खूप जास्त त्रास होतोय, नीट बोलताही येत नाहीये. कृष्णा ही कचऱ्याच्या डब्यामध्ये ते गजरे टाकायला जाणार, तेवढ्यात तिचा तोल जातो आणि ती खाली पडणार असते. पण तितक्यात दुष्यंत तिला सावरतो आणि ते दोघेही पुन्हा एकमेकांच्या नजरेमधून हरवून जातात, एकमेकांकडे पाहू लागतात. दुष्यंत स्वतःला सावरतो आणि कृष्णाला म्हणतो, सॉरी, माझ्यामुळे तुला लागलं तर नाही ना? कृष्णा नाही म्हणते. दुष्यंत विचार करतो आणि म्हणतो, हे मी काय करतोय, एवढा हायपर का होतोय? कृष्णा माझ्याशी किती छान वागतेय आणि मी तिच्याशी असं का वागतोय, माझं मलाच कळत नाहीये. कृष्णा दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही असं का वागताय, मला काहीच कळत नाहीये, नेमकं काय झालंय, तुम्ही असं वेगळं का वागताय? भक्ती मला सांगत होती की मधुचंद्राची रात्र खूप महत्वाची असते, नवरा बायकोला ती आयुष्यभर लक्षात राहते आणि तुमचं वागणं मला समजतच नाहीये. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा मला 2 मिनिटं मोकळं राहू दे, काहीच प्रश्न विचारू नको, माझं डोकं खूप दुखतंय, मला खूप अस्वस्थ वाटतंय. कृष्णाला समजतच नाही की दुष्यंत असा का वागतोय. तर दुष्यंत सुद्धा खूप अस्वस्थ झालेला असतो. कृष्णाशी असं आपण का वागतोय याचं त्यालाही आश्चर्य वाटत असतं. तर इकडे पूजा रात्रीच्या वेळी दुष्यंतच्या घराकडे यायला निघालेली असते. दुष्यंत सोबत घालवलेले क्षण तिला आठवत असतात. काही जरी झालं तरी दुष्यंतला परत मिळवायचं, कृष्णा आणि दुष्यंतला एकत्र येऊ द्यायचं नाही असा विचार ती करत असते आणि दुष्यंतच्या घराकडे येत असते. तर इकडे कृष्णा खूपच दुःखी असते. दुष्यंत सरकार आपल्याशी असं का वागतायत? भक्तीने तर आपल्याला सगळं काही वेगळंच सांगितलं होतं, मधुचंद्राच्या रात्रीबद्दल सांगितलं होतं. दुष्यंत सरकार आपल्याशी प्रेमाने वागतील, आपल्याला जवळ घेतील, अशी तिला अपेक्षा होती. पण दुष्यंत मात्र हे नातं निभवायला तयार नसतो. आपल्यामधील नातं हे फक्त एक जबाबदारी आहे असाच त्याचा विचार असतो आणि कृष्णाला बायकोबद्दलचं कोणतंही प्रेम द्यायचं नाही असंच त्याने ठरवलेलं असतं. पण कृष्णाला हे सगळं काही माहिती नसल्यामुळे ती खूपच दुःखी होते. प्रत्येक नवीन बायकोला, नव्या नवरीला आपल्या नवऱ्याकडून ज्या काही अपेक्षा असतात त्या अपेक्षा कृष्णाच्याही असतात. पण दुष्यंत असा का वागतोय, आपल्यापासून असं दूर दूर का जातोय हेच तिला समजत नाही आणि ती खूप दुःखी होते. तर पूजा त्यांच्या संसारात विघ्न आणण्यासाठी, दुष्यंतला परत मिळवण्यासाठी रात्री दुष्यंतच्या घराकडे निघालेली असते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, दुष्यंत हा कृष्णाला सांगतो, कृष्णा आपलं लग्न झालंय पण माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. कदाचित आपला संसार हा सुरळीत होईल पण सुखाचा कधीच होणार नाही. त्यामुळे नवऱ्याच्या अपेक्षा माझ्याकडून धरू नको. आपल्यामध्ये नवरा बायकोचा कुठलाही संबंध राहणार नाही. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो आणि कृष्णा दुष्यंतला म्हणते, मग तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? दुष्यंत म्हणतो, ती फक्त एक जबाबदारी होती, माझ्या आईचा शब्द पाळायचा म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. आपल्यामध्ये कुठलंही नातं राहणार नाही असं म्हणून दुष्यंत हा रूम बाहेर निघून जातो. कृष्णा ही आपल्या रूम मध्येच रडत बसते. दुष्यंत हा रूम मधून घराबाहेर जातो तर आढळराव जे काही हॉलमध्ये बसलेले असतात. दुष्यंतला लग्नाच्या पहिल्याच रात्री घराबाहेर जाताना पाहून त्यांना जबर धक्काच बसतो. दुष्यंत हा घराबाहेर येऊन बसतो. त्याच वेळेस पूजा तिथे येते. पूजा गेट बाहेर होऊन दुष्यंतला पाहते. दुष्यंत खोली बाहेर आला याचा अर्थ त्याच्यामध्ये आणि कृष्णामध्ये काही झालेलं नाहीये, त्याने कृष्णाला स्वीकारलेलं नाहीये हे पूजाला समजतं आणि त्यामुळे ती खूपच खुश होते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.